किरवली राऊत गाव रोड मॉडेल व्हिलेज करणार, शरद पवळे यांचे प्रतिपादन. ठाणे जिल्ह्यात शेतपानंद रस्ते चळवळीची पहिली सभा भिवंडी तालुक्यातील किरवली राऊत पडा गावात संपन्न झाली असून या सभेत शेतपानंद रस्ते चळवळीचे प्रणेते श्री शरद पवळे उपस्थित होते. या सभेला मार्गदर्शन करताना शरद पवळे यांनी सांगितले की गेल्या अनेक वर्षाच्या लढ्यामध्ये अनेक अनुभव आले असून हा लढा आता निर्णय वाटेवर आहे. त्यामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या चळवळीला चांगल्या पद्धतीने सहकार्य केले असून अनेक शासन निर्णय आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बाजूने झाले असून या शासन निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी आपण सर्व शेतकरी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील किरवली राऊतपाडा हे गाव रोड मॉडेल व्हिलेज म्हणून आजच घोषित करण्यात येत आहे. या गावातील सर्व रस्ते लवकरात लवकर खुळे केले जाणार असून त्यासाठी जी काही मदत लागेल ते मदत चळवळीच्या माध्यमातून मी स्वतः करणार आहे. शेतकऱ्यांना मोजणी तसेच वेळप्रसंगी पोलीस बंदोबस्त हा मोफत राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा आर्थिक भुर्दंड सुद्धा सोसावा लागणार नाही. पुढे बोलताना श्री शरद पवळे म्हणाले की ठाणे जिल्ह्यातील किरवली राऊतपाडा हे गाव रोड मॉडेल व्हिलेज म्हणून घोषित करण्यात येत असून लवकरात लवकर या गावाचा चेहरा मोरा बदलणार असून याचा आदर्श पूर्ण जिल्हा घेणार यातील मात्र शंका नाही. आजपर्यंत शेतकऱ्यांना रस्त्यांअभावी अनेक शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागत होता. मात्र यापुढे शिव रस्ते व शेत रस्त्यांसाठी शेतकऱ्यांना शासन स्वतः मदत करणार आहे. अशा प्रकारचे अनेक शासन निर्णय मागील अधिवेशनात निघाले आहेत. शेतकऱ्यांनी त्याचा अभ्यास करून संबंधित यंत्रणाशी संपर्क करत राहावा व सातत्य ठेवून आपले प्रश्न सोडवावेत. हे करत असताना कोणासोबतही वाद विवाद करू नये अशी विनंतीही शरद पवळे यांनी केले. सदर कार्यक्रमास पंचक्रोशीतील पोलीस पाटील तसेच आजी माजी सरपंच उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक पत्रकार शिवाजी राऊत यांनी केले, तर अध्यक्षस्थान मासाहेब पतपेढीचे चेअरमन दिनेश पाटील यांनी भूषवले, तर सूत्रसंचालन निकेश राऊत यांनी केले. या सभेचे फलित असे की भर सभेत नंदकुमार राऊत यांनी शेत रस्त्यासाठी आपण आपली जमीन सहकुशीने देणार असल्याचे जाहीर केले. त्याबाबत नंदकुमार राऊत यांचा शरद पवळे यांनी शाल श्रीफळ देऊन जाहीर सत्कार केला. indianews28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
आपल्यासोबत आहेत शरद पवळे सर, जे महाराष्ट्र पाणंद रस्त्याचे प्रेरणास्थान आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करतोय की आपण साहेब नेमका आपला उद्देश काय आहे?
काय अनेक वर्षापासून ब्रिटिश काळापासून हा प्रश्न भेडसावत होता. ब्रिटिशांनी त्या काळी नंबरी लावले होते रस्त्यांना, परंतु आज नंबरी त्या ठिकाणी राहिले नाही. त्याच्यामुळं हद्दनिश्चिती शेतरस्त्यांच्या व्हावा. नकाशावर अनेक रस्ते आहेत, परंतु त्याच्या हद्दनिश्चिती नसल्यामुळे हा एक प्रश्न निर्माण झाला. विभाजनानंतर ज्या ठिकाणी रस्त्याची नोंद शेतरस्त्यावर नसल्यामुळे शेतकऱ्यांच्यामध्ये आपापसामध्ये भांडणं व्हायला लागली आणि त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठ्या वेदनेला, प्रशासकीय न्यायालयीन संघर्षाला सामोरं जावं लागलं. आणि हा संघर्ष थांबावा आणि शेतकऱ्यांमध्ये प्रेम बंधुभाव निर्माण व्हावा यासाठी ही चळवळ उभी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी असे प्रशासकीय न्यायालयीन हेलपाटे मारतात, परंतु आज रोड मॉडेल व्हिलेजच्या माध्यमातून किरवली गाव या ठिकाणी परिवर्तन करत आहे. आज तीन तीन किलोमीटर, चार चार किलोमीटर शेतकरी तांदूळ वाहतात, महिलांना आमच्या खूप असा त्रास या ठिकाणी होत आहे. शेतीपूरक असे व्यवसाय असतात, तुमचे श- कुक्कुटपालन असन, गोपालन असन, अनेक प्रकारचे व्यवसाय या ठिकाणी आहेत. पुढच्या काळामध्ये रस्ते झाल्यानंतर या ठिकाणी शेतीला व्हॅल्युएशन येणार आहे. आमचा शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी उद्योजक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते स्वप्न समृद्ध महाराष्ट्राचं, शेतकऱ्याचं, गावाचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी ही चळवळ उभी केलेली आहे.
धन्यवाद.